हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज दोन IPO list झाले आहे, त्यांचे नाव आहे fonebox आणि Delaplex. Fonebox आणि Delaplex. तर बघा, fonebox होता 2000 क्वांटिटी, प्राईज बँड होता 70 रुपये आणि 1,40,000. याला अप्लाय खूप जास्त हा भरलेला होता, त्याच्यामुळे अप्लाय केलेला होता. आपल्याला IPO लागलेला नाही, पण IPOची लिस्टिंग आपण बघूया आणि होल्ड करायचा आहे का ते सुद्धा बघूया. तर याचे नाव आहे fonebox. आणि दुसरा IPO होता Delaplex. तर डेलाप्लेक्ससुद्धा चांगला भरलेला होता आणि याची प्राईस बँड होती 192, क्वांटिटी 600 आणि 1,15,200ला होता. तर चला मग आपण आता याची लिस्टिंग बघूया. तर Delaplex हा बघा 68.98% वाढलेला आहे. तर याला बघा ओपन 309ला झाला, हाय त्याने 324.45 आणि त्याचं अप्पर जे सर्किट आहे ते अप्पर सर्किटलाच तो आता सुरू आहे. तर ज्यांना हा IPO मिळाला ना त्यांना चांगला प्रॉफिट हा झालेला आहे, 68.98%चा प्रॉफिट झालेला आहे. तर Delaplex IPOसुद्धा होल्ड करू शकता किंवा तुमच्या ॲनालिस्टला विचारू शकता. तर सेकंड IPO होता fonebox. तर बघा, ह्या IPOनं पण धमालच केलेली आहे. तर हा IPO आता तर सर्किटवर आहे 210 रुपयाला. आपण बघितलं आहे IPOची प्राईस किती होती, 70. आता क्लोज झालेला आहे तो 210ला. क्लोज मीन्स सर्किट लागलेला आहे, म्हणजे 3 टाइम्स आजच्या आज तो 3 टाइम्स वाढलेला आहे. 1,40,000 चा IPO ज्यांना लागला असेल त्यांना त्यांची जी व्हॅल्यू असेल त्यांना 3,4200चा तर एवढे त्यांचे पैसे झाले असतील. तर यामध्ये सुद्धा 3 पटीने पैसे वाढले आहेत. तर ह्या फोनबॉक्समध्ये काय करायचं, तर fonebox IPOसुद्धा तुम्ही होल्ड करू शकतात असे माझे मत आहे, पण तुम्ही तुमच्या ॲनालिस्टला विचारू शकता. तर अशा प्रकारे आज 2 IPOची लिस्टिंग झालेली आहे आणि धमाकेदार लिस्टिंग झालेली आहे. Thank you.